नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, नाशिक शहर यांनी पोलीस आयुक्तालय नाशिक शहर हद्दीमध्ये उत्पात करून कायदा आणि सुव्यवस्था बिघडवणारे समाजकंटकांच्या मुसक्या आवळण्याचे आदेश दिले आहेत. विशेष पथक गुन्हे शाखा नाशिक शहरकडील पोलीस अंमलदार योगेश सानप यांना मिळालेल्या खात्रीशीर बातमी मिळाली की दिनांक वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी मुंबई नाका येथील खुनातून पळून गेलेले आरोपी प्रवीण पुंडलिक निंबारे वयवर्ष एकोणवीस, रोशन भगवान माने वयवर्ष बावीस, अजय संतोष शिंदे वयवर्ष एकोणवीस, देव संगीता वाघमारे वयवर्ष एकोणतीस, आदित्य राजू महाले वयवर्ष वीस हे भोरमळा मखमलाबाद परिसर येथून ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशी करून गुन्ह्यांची उकल करून पुढील तपासकामी मुंबई नाका पोलीस ठाण्याचे ताब्यात देण्यात आले आहेत. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त सीताराम कोल्हे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयराम पायगुडे, विशेष पथक गुन्हे शाखा नाशिक शहर यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत नागरे, पोलीस उपनिरीक्षक मुक्तेश्वर लाड, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रंजन बेंडाळे, पोलीस हवालदार भामरे, योगेश सानप, बाळासाहेब नांद्रे, चंद्रकांत बागडे, अनिरुद्ध येवले, गणेश वडजे, रोकडे, कोल्हे, सोनवणे, निकम यांनी केली आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.